सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर Shivrajyabhishek, स्वराज्याचे चलन शिवराई दैनंदिन चलनात. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी मराठा राजा छत्रपती झाला. सुमारे पाचशे वर्षांच्या इस्लामी गुलामगिरीच्या वरवंटातून पिसलेल्या मराठा मनाला उभारी देणारा हा क्षण होता. अर्थात छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याचा हा दिवस होता. आनंदनाम संवत्सर शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध शनिवार सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी महाराज सिंहासनाधीश्वर झाले. शिवबा मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले. देवगिरीच्या रामदेवरायानंतर सुमारे चारशे वर्षांनी मराठा राजा छत्रपती झाला ही फार मोठी गोष्ट झाली. जिजाऊ भरून पावल्या. सोळाशे तीस साली शिवरायांच्या जन्मानंतर जिजाऊंनी मनाशी एकच चंग बांधला होता आणि राजा घडवण्याचा कमालीचा निश्चय केला होता. तो दिवस चव्वेचाळीस वर्षांनंतर साकारत होता. आपला पुत्र छत्रपती झाला याचं वेगळं समाधान जिजाऊ मासाहेबांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं.